पनवेलमधून २ महिला सायकलने युरोपला जाणार आहेत. त्यांना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शुभेच्छा दिल्या आणि 50 हजारांची मदत केली आहे. यामध्ये वंदना महेंद्र भावसार आणि अजिता बाबुराज या 58 वर्षीय महिला 1350 किलोमीटरचा युरोपचा सायकल प्रवास करणार आहेत. 21 ते 28 जून 2025 दरम्यान नेदरलँड, बेल्जियम आणि पॅरिस आणि 8 ते 20 जुलै 2025 या कालावधीत जर्मनी ते ऑस्ट्रिया असा सायकल प्रवास त्यांचा होणार आहे. महिला सक्षमीकरणाचा संदेश, शून्य कार्बन फुटप्रिंट, जगाला वेगळ्या दृष्टीने पहा या टॅगलाईनसह स्वसमर्थित सायकलिंग करणार आहेत. यापूर्वी या दोघी मैत्रिणींनी संपूर्ण भारतात आणि देशाबाहेरही सायकलिंग केले आहे. दरम्यान त्यांनी शनिवारी लोकनेते रामशेठ ठाकूर यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वंदना महेंद्र भावसार आणि अजिता बाबुराज यांना 50,000 रुपयांची मदत करून त्यांच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या.